मी एकदा म्हणलं, शिवाजीराव, पृथ्वीचा तर अंत झालाच नाही, पण रामराजे तुमचा अंत व्हायच्या आत मी पाणी आणलं. माझं काय चुकलो, काय चुकीचं बोललो? एवढं लागलं तुमच्या गड्याला, एवढं लागलं म्हणजे रामराजे साहेबांचा अवमान केला, एवढा अहंकारी आमदार आहे का रे बाबा? तुझ्या मातीत पाणी येणार नाही पृथ्वीच्या अंतापर्यंत म्हणला, त्याला मी तुझ्या अंताच्या पूर्वी पाणी आणलं एवढंच म्हणलो तर तुझा अहंकार जागा झाला, तुझी अस्मिता जागी झाली, तुला वाईट वाटलं. ही असली माणसं. म्हणून मी तुम्हाला सांगतो, ही लढाई तुमच्या माझ्या अस्तित्वाची लढाई आहे. ही लढाई तुमच्या माझ्या स्वाभिमानाची आहे. ही लढाई सामान्य माणसाची लढाई आहे. एका बाजूला सामान्य माणूस आणि दुसऱ्या बाजूला हे नेते. ही लढाई नेते विरुद्ध जनता आहे. ही लढाई दुष्काळ मुक्तीच्या लढाईची आहे. ह्या कलेडोनसह आणि कुकुडवाडसह 52 गावाच्या पाण्याची आहे. आणि या लढाईमध्ये तुमच्या सगळ्यांची साथ मला अपेक्षित आहे. कोण काय म्हणतं सोडून द्या. कोण मला परवा दिवशी कालच्या सभेत मला कोण म्हणलं, म्हणे काहीतरी म्हणलं ते माजलेलं बोकड आहे आणि त्याला 20 तारखेला कापायचं आहे. माजलेला बोकडाचा वापर काय असतो माहिती आहे ना त्याला? मग सोसल का परत? अरे तुझी अवकात किती, तू बोलतोस किती, तू ये बर, नाही तर मी येतो तुझ्या घरी, चल बर बघू तुझ्या दम. बोलतो कुणाला, सांगतोस काय, किती बोलतोस? हा, दुसरं एक म्हणलं बोराटवाडीतच येतो, येताना ते कपन बांधून ये घरी. अरे काय बोलतो, कुणाच्या नादाला लागतो? तुला अजून गोरे कळालीच नाही, ते फक्त पवार साहेबांना कळालेत बाबा, ते रामराजाला कळाले. ते येते का बरं इकडं? ते म्हणते लढण मरा, लढण मरा, लागलं तर पाठवतो खाल्लं, पण तुम्हीच मरा. दिले दानाला आणि बसले खाली आणि लागले नाचायला, बाबा लगीन. अरे काय आहे, किती त्या आमदारकीचं छी केलं, किती आमदारकीचं तिकिटाचं छी केलं. लाज वाटली पाहिजे, शरम वाटली पाहिजे ना.
त्यामुळं बाकी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा.